नमस्कार मंडळी, आज आपण टम्म फुगणारी, कडेपर्यंत पुरण असणारी मौसूद अशी रताळ्याची पुरणपोळी बनवणार आहोत. या पुरणपोळीला नेहमीच्या पुरणपोळीपेक्षा बनवायला खूप कमी वेळ लागतो. ही पुरणपोळी खायला अप्रतिम अशी लागते, तोंडात घालताच विरघळते, मौसूद अशी होते. चला तर या छानशा रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर त्यासाठी मी इथे दोन मोठ्या साईजचे रताळे घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यावरती जी माती असते ती स्वच्छ काढून घेतलेली आहे. आता या रताळ्यांना मी कापून घेणार आहे. तर दोन्ही बाजूचं त्याचं देठ असतं ते मी कट करून घेते. हे रताळे थोडे मोठे आहेत त्यामुळे मी यांना कट करून घेत आहे. तुम्ही जर छोटे रताळे वापरणार असाल तर त्यांना न कट करता तुम्ही शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे रताळे मी मोठ्या मोठ्या साईजमध्येच कट करून घेत आहे आणि यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, रताळे सर्व माझे कट करून झालेले आहेत. आता या रताळ्यांना मी एका कुकरमध्ये घालून घेत आहे. छोटं कुकर घेतलेलं आहे, त्यामध्ये हे रताळे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि झाकण लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्तही रताळे आपल्याला शिजवायचे नाहीत, अगदी मीडियम असे शिजवायचे आहेत. आता आपल्याला पुरणपोळीसाठी कणिक मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ इथे मी चाळून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी हळद यामध्ये घालायची आहे आणि 2 चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे आपलं जे कणिक आहे ते अगदी मौसूद बनून तयार होईल आणि पुरणपोळी बनवताना पुरणपोळी फाटणार नाही. तर इथं पिठामध्ये चांगलं तेल मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं मौसूद आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण नेहमी जसं पुरणपोळीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा आणि तेलाचा हात लावून मी इथं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला थोडंसं चमचाभर तेल लावायचं आहे कणकेला आणि कणिक असं मौसूद मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला कणिक एका भांड्यामध्ये काढून ओल्या कपड्याने झाकण देऊन 20 मिनिटं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी, म्हणजे पीठ अगदी आपलं मौसूद असं बनून तयार होईल. तर इथे बघा, पीठ मळूपर्यंत आपले रताळेसुद्धा शिजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. रताळे थोडेसे गार होऊ द्यायचे, त्यानंतर याची पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे रताळे तुम्ही बघू शकता अगदी जास्तही शिजलेली नाहीत, अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहेत. रताळे जर तुम्ही जास्त शिजवून घेतले तर तुमचं पुरण जे आहे ते पातळ होऊ शकतं. आता इथे सर्व साल काढून घेतली रताळ्याची आणि आता एका स्मॅशरच्या मदतीने आपल्याला हे रताळं स्मॅश करून घ्यायचं आहे. रताळे इथे मी सर्व स्मॅश करून घेतलेले आहेत. आता या रताळ्याचं आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून दिली, त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि रताळं आपल्या एका वाटीने मोजून घ्यायचे आहेत. तर इथे आपण 2 वाटी हे रताळे घेतलेले आहेत. त्या आता रताळं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे.
तर इथं मोजून घेण्याचं कारण असं की आपल्याला गूळ यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे आपण हे रताळे मोजून घेतलेले आहेत. तर 2 वाटी हे रताळं झालेले आहेत. आता थोडंसं आपल्याला या तुपामध्ये हे रताळं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे हे आपल्या पुरणपोळीला अतिशय छान टेस्ट येते.
तर इथे तुम्ही बघू शकता रताळे किती व्यवस्थित शिजलेले आहेत. या पुरणपोळीची एक महत्त्वाची टीपमध्ये रताळेच आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. जास्त जर रताळे शिजले तर पुरण आपलं पातळ होऊ शकतं. तर इथं 2 वाटी रताळ्यांसाठी मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. आता गूळ आपल्याला या रताळ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित परतून झाला की याला पूर्णपणे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ चांगला वितळण्यासाठी इथे चमच्याच्या मदतीने थोडंसं स्मॅश करत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथं मी मीडियम ठेवलेला आहे. सतत हलवत याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. तर आता इथे बघू शकता तुम्ही गूळ चांगला मिक्स झालेला आहे, पूर्णपणे वितळलेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा बडीशेप आणि वेलची पूड घालून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. आता हे सर्व पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत.
बडीशेप आणि सुंठ घातल्यामुळे ह्या पुरणपोळीची टेस्ट अप्रतिम अशी लागते. आपण नेहमीची जी पुरणपोळी खातो त्याच पद्धतीने याची टेस्ट लागते. तर थोडंसं जायफळसुद्धा मी इथे किसून घातलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हा रताळ्याचं पुरण आता बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे एक चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे आणि यातून आपल्याला हा पुरण गाळून घ्यायचा आहे. इथे मी चमच्याच्या मदतीने पूर्ण पुरण गाळून घेतलेलं आहे. रताळ्यांमध्ये ज्या रेषा असतात त्या सर्व निघल्या जातात आणि पुरण आपला एकदम मऊसूत असा बनून तयार होतो. इथे पुरण आपला तयार आहे आणि कणिकसुद्धा आपली चांगली भिजलेली आहे. आता आपण लगेचच पुरणपोळी बनवायला घेऊयात. तर इथे मी कणकेचा गोळा घेतलेला आहे. छान असा हाताने मऊसूत असा करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी गोळा केवढा घेतलेला आहे. हाताने मऊसूत गोळा करून घेतला. आता याला पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावल्यानंतर याची छान अशी आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. पारी बनवत असताना बोटाच्या मदतीने आपण कडेने पातळ करून घेणार आहोत आणि मध्ये आपल्याला जाड ठेवायचं आहे. तर इथे पारी बनवून झालेली आहे. आता आपण यामध्ये पुरण घालून घेणार आहोत. जेवढं आपण कणिक घेतलं होतं तेवढंच इथे मी पुरणाचा गोळा घेत आहे आणि या कणकेमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर पहिल्यांदा थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये पुरण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. दोन्ही अंगठ्याच्या मदतीने प्रेस करत आपल्याला पुरण व्यवस्थित दाबून भरायचं आहे आणि छान असं याला बंद करून घ्यायचं आहे. जे उरलेलं पीठ आहे वरचं ते आपल्याला एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर इथे गोळा बनवून घेतला. पिठामध्ये थोडंसं आपल्याला डीप करायचं आहे आणि पहिल्यांदा हाताच्या मदतीने याला पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जे आपलं आतलं पुरण आहे ते व्यवस्थित सर्व बाजूने पसरलं जाईल. नंतर थोडं थोडंसं पीठ लावत आपल्याला हे छान अशी याची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. नेहमीची पुरणपोळी आपण जशी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. तर इथे अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, मीडियममध्ये मी पुरणपोळी लाटत आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशी पुरणपोळी लाटता येते, अजिबात फाटत नाही. पहिला मधून आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कडेने हे लाटून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट अशी ही पुरणपोळी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान अशी पातळ आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण पुरणपोळीला भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती अगोदरच तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला पुरणपोळी आता यावरती घालून घ्यायची आहे. थोडेसे बबलवरती आले की आपल्याला पुरणपोळी पलटून घ्यायची आहे. छान अशी आपली ही पुरणपोळी टम्म अशी फुगते, अगदी खायला मऊसूत अशी होते. तुम्ही बघू शकता किती छान फुललेली आहे ही पुरणपोळी. तेल लावून आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तुपामध्ये सुद्धा याला भाजू शकता. तर इथे मी थोडंसं तेल लावून छान अशी ही पुरणपोळी भाजून घेते. दोन्ही बाजूने आपल्याला तेल लावून छान अशी ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. या पुरणपोळ्या बनवायला खूप सोप्या आहेत, काही झंझट लागत नाही, डाळ शिजवायची गरज नाही, रताळे लगेचच शिजले जातात. फक्त रताळे शिजताना काळजी घ्यायची ते की जास्त शिजू द्यायचे नाहीत आणि प्रत्येक पोळी ही टम्म फुगते. आणि मी तर पहिल्यांदाच ट्राय केल्या होत्या आणि इतक्या भारी झाल्या होत्या की टेस्टसुद्धा मी अजून विसरलेली नाही. आणि बघू शकता इथे पुरणपोळी आपली भाजून झालेली आहे. तर दुसरीसुद्धा पुरणपोळी तुम्हाला मी करून दाखवते. पुरण भरल्यानंतर पीठ आपल्याला व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आतलं पुरण पूर्ण बाजूने पसरलं जाईल आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं. पहिल्यांदा मधून लाटून घ्यायचं आणि त्यानंतर कडेला लाटून घ्यायचं आणि भाजत असताना दोन्ही बाजूने तेल लावून छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक पुरणपोळी ही टम्म फुगते. तर इथे बघा सर्व पुरणपोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. इथे वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मस्त असं सर्व करायचं. खायला तर इतक्या अप्रतिम अशा लागतात, तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला पुरणपोळी दाखवते किती मऊसूत झालेली आहे. पुरणपोळी तुम्हाला उघडून दाखवते. कडेपर्यंत पुरण व्यवस्थित पसरला होता. खायलासुद्धा अतिशय मऊसूत अशा ह्या पुरणपोळ्या लागतात आणि भरपूर वेळ ह्या मऊसूतसुद्धा राहतात. तुम्हीसुद्धा ही रताळ्याची पुरणपोळी एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.